कैलासवासी रवींद्र विसे आणि कैलासवासी मदन साबळे या दोन आमच्या बांधवांचा आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी बस महामंडळाच्या हलगर्जीपणामुळे चुकीच्या पद्धतीने बस चालवल्यामुळे पळसे जिल्हा नाशिक या ठिकाणी अपघाती दुर्दैवी असा मृत्यू झाला. तो मृत्यू ज्या दिवशी झाला त्या दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नाशिकला भेट दिली. त्यांनी घोषणा केली की आम्ही भरीव अशी मदत या परिवारांना करू. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्यानंतर अठरा डिसेंबर दोन हजार बावीसला मी स्वतः आणि माझ्या सहकाऱ्यांनी आम्ही त्यां मुख्यमंत्री महोदयांची त्यांच्या निवासस्थानी ठाण्याला भेट घेतली. तिथेही त्यांनी आदेश केला. परंतु ज्यावेळी आम्ही प्रत्यक्ष मंत्रालयात गेलो, मदतीच्या बाबतीत मागणी केली, त्यावेळी अतिशय उडवउडवीची उत्तर आम्हाला सातत्याने मिळाली. आम्ही सर्व सचिवांना भेटलो, त्यानंतर स्वतः पालकमंत्री विखे साहेबांनाही भेटलो. त्यांनी विभागीय आयुक्त तसा तथा कलेक्टर नाशिक आणि कलेक्टर अहमदनगर यांनाही आदेश केला. तसा चौकशी अहवालही मंत्रालयात पाठवण्यात आला, परंतु त्यानुसार आजपर्यंत कुठलीही मदत या कुणाकडनंही मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून झालेली नाही. सोबतच जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये आम्ही गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेसाठी फाईल सबमिट केली आणि फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये बालसंगोपनसाठी कागदपत्र दिली, परंतु यापैकी काही या परिवारांना आजपर्यंत मिळालं नाही. खरं तर शासनाने आजपर्यंत फक्त वीस हजार रुपयांची तोडकी अशी मदत या परिवाराला केली आहे. घरातील दोन तरुण करते मुलं गेल्याने हे परिवार आज अतिशय उघड्यावर पडलेले, त्यांची लहान लहान लेकरं आहेत. त्यातील एक परिवार तर भूमिहीन आहे, विसेंचा परिवार. त्यांचा एक मुलगा तीन वर्षाचा, दुसरा साडेचार वर्षाचा. आज त्यांना त्यांच्या परिवारामध्ये संध्याकाळचं अन्न सुद्धा गोड जात नाही. परंतु चौदा महिने पूर्ण होऊनही शासनाने नक्कीच यांना फसवण्याचं, यांना चुकीचे आश्वासनं देण्याचं काम केलं आहे. आणखी किती तळतळाट शासन बघणारे हा खऱ्या अर्थाने आमच्यासमोर प्रश्न पडलेला आहे. म्हणूनच आज सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही या सर्व परिवारातील सदस्यांना घेऊन, या लहान लेकरांना, या माता भगिनींना घेऊन तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग करून उपोषणाला बसलेलो आहे. आता आमचा प्राण जाण्याची वेळ यांनी बघू नये, कारण खरं तर हे परिवार जिवंत असूनही आज मेल्यासारखे आहे. त्यांची अवहेलना करण्याचं काम या राज्य शासनाने खऱ्या अर्थाने केलेलं आहे. कारण जर या राज्यामध्ये लोकशाही जिवंत असेल तर या परिवाराच्या पाठीमागं या राज्य शासनाने उभं राहावं, त्यांना ह्या योजनांचा लाभ द्यावा. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून यांना मदत करावी आणि आमच्या त्या एका भगिनींना अंगणवाडी सेविका म्हणून, म्हणजे अतिशय माफक अशी अपेक्षा आम्ही केली, त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून लगेचच रुजू करून घ्यावं. आणि ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत अन्नत्याग मी स्वतः आणि माझ्यासोबत असणारे आम्ही करणार आहोत. उपोषणावरनं उठणार नाही, ही आमची ठाम भूमिका या ठिकाणी आहे.
आज अकोले तहसीलच्या प्रांगणामध्ये कैलासवासी रवींद्र विसे व कैलासवासी मदन साबळे यांचे कुटुंबियांसहित आमचे सन्मित्र संदीप दराडेजी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. गेल्या जवळपास चौदा महिन्यापासून या दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी सरकारी दरबारी वेगवेगळ्या पातळीवर प्रयत्न केला जात होता, परंतु गेंड्याची कातडी असणारं हे सरकार त्याला कुठल्याही प्रकारे दाद देत नाहीत. आमचे हे दोन बांधव चौदा महिन्यापूर्वी अत्यंत विचित्ररित्या महामंडळाच्या ड्रायव्हरकडून झालेल्या चुकीच्या शिक्षा परिणाम स्वरूप या ठिकाणी पैसे या ठिकाणी ते मयत झाले. मुख्यमंत्र्यांनी शब्द देऊनही मुख्यमंत्री कार्यालयाने शब्द पालटला आणि त्यामुळे गेल्या चौदा महिन्यापासून हे कुटुंब वन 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 भटकत आहे. आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी तहसीलदारांच्या मार्फत राज्य शासनाला निवेदन दिलं होतं का येत्या बारा तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत जर आम्हाला ह्या कुटुंबियांना न्याय मिळाला, त्यांना काही मदत मिळाली नाही तर या ठिकाणी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल. त्यानुसार आजपासून हे कुटुंबीय आपल्या दोन दोन तीन तीन वर्षाच्या लेकरांसहित अन्न पाण्याचा त्याग करून या ठिकाणी बसलेले आहेत. माझी प्रशासनाला शासनाला कळकळीची विनंती आहे का आपल्यातल्या या भारतामध्ये लोकशाहीमधला माणसाला जे काही अधिकार आहेत तो जगण्याचा, सामान्यपणे जगण्याचा आपण अधिकार नाकारत आहात का, हा या निमित्ताने प्रश्न आहे. खरं तर अनेक ठिकाणी आमच्या माफक अपेक्षा आहे का बालसंगोपनामार्फत होणारी जी काही थोडीफार मदत आहे ती या कुटुंबाला मिळावी. गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने जे काही कृषीच्या खात्यातर्फे जे अनुदान मिळतं ते या कुटुंबाला मिळावं. ही आमची महिला भगिनी या ठिकाणी शिक्षित आहे, तिला कुठेतरी अंगणवाडी सेविका म्हणून का होईना तिला कुठेतरी नोकरी मिळावी, जॉब मिळावा, इतक्या माफक अपेक्षा असताना सुद्धा जर सरकार न्याय देत नसेल आणि दोन दोन तीन तीन वर्षाच्या बालकांसहित या माता भगिनींना जर हे म्हातारे माणसं छप्पन छप्पन वर्षाचे आहे अन्नत्याग करून आमरण उपोषणाला बसत असेल तर या महाराष्ट्रामध्ये नक्कीच लोकशाही राहिली नाही असं या निमित्ताने ठाम वाटतं. म्हणून जर सरकारने या या प्रकरणाची गंभीरपणे दखल घेतली नाही तर याच्यापुढे होणाऱ्या सगळ्या गोष्टीला प्रशासन जबाबदार राहील. आम्ही सर्व या अकोले तालुक्यातले कार्यकर्ते या कुटुंबाच्या पाठीशी शेवटपर्यंत राहू. जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, आज या निमित्ताने विश्वास व्यक्त करतो. आणि या कुटुंबाला या जी उपासमारीची वेळ आली ती सरकारने लवकर थांबवावी ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.